मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला खूप मोठा फटका बसला होता आणि दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीने मात्र या निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली. जर आपण आकड्यात पाहिलं तर लोकसभेमध्ये महायुतीला सतरा जागा मिळाल्या तर महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या होत्या. सध्या जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा स्ट्राईक रेट हा सर्वात जास्त आहे आणि वेगवेगळ्या चॅनलच्या आलेल्या सर्वेनुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडीलाच बहुमत मिळेल. त्यामुळे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बसेल हे जवळजवळ फिक्स मानलं जात आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील घटक पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याबाबत जनतेमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा देण्यात यावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी काही दिवसापूर्वी केली होती. आता या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री पदाबाबत मोठी अपडेट समोर आली आहे आणि ही अपडेट काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या भरघोस यशानंतर जेव्हा महाविकास आघाडीची पत्रकार परिषद पार पाडली होती त्यामध्ये मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण असा प्रश्न विचारल्यावर सांगण्यात आले की महाविकास आघाडी निवडणुकीच्या नंतर आपला मुख्यमंत्री स्पष्ट करतील. याचा अर्थ कुठे ना कुठे असा होता की महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. तर बघा मित्रांनो, महाविकास आघाडीमध्ये एकूण तीन घटक पक्ष आहेत, तर कुठल्या पक्षात कोण भावी मुख्यमंत्री होऊ शकतो ते सर्वात आधी आपण समजून घेऊया. यामध्ये सर्वात आधी आपण शिवसेना पक्ष पाहूया. शिवसेनेकडे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आहे का? मुख्यमंत्रीपदासाठी लायक नेते उद्धव ठाकरेच्या शिवसेनेकडे आहेत का? शिवसेनेकडे सध्या adity thackeray, सुनील राऊत, नितीन देशमुख, कैलास पाटील, राहुल पाटील, अजय चौधरी, सुनील प्रभू, उदयसिंग राजपूत, रमेश कोरगावकर, संजय पोतनीस, भास्कर जाधव, राजन साळवे, वैभव नाईक, अनिल परब आणि अंबादास दानवे असे काही पंधरा सोळा आमदारांची नावे आहेत. जो आमदार मुख्यमंत्रीपद सांभाळू शकेल किंवा त्याच्या नेतृत्वात काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष काम करू शकेल असा एकही नेता दिसत नाही. आपण जर आदित्य ठाकरेचा विचार केला तर आदित्य ठाकरेपेक्षा सिनियर नेते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. असं पाहायला गेलं तर शिवसेना पक्षातही आदित्य ठाकरेपेक्षा सिनियर नेते आहेत. त्यामध्ये भास्कर जाधव, अनिल परब आणि अंबादास दानवे या आमदाराचा समावेश होतो. पण या नेत्यामध्ये राज्य सांभाळणे इतपत अनुभव आहे का आणि यांच्या नेतृत्वात काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष काम करेल का हे पण पाहणे खूप महत्त्वाचे होणार आहे. मित्रांनो, असं पाहिलं तर अंबादास दानवे हे आताच कुठे विरोधी पक्षनेते झालेले आहेत आणि अनिल परब यांना प्रशासकीय कामाचा अनुभव आहे, पण राज्याचा कारभार त्यांच्याकडे दिला जाणार नाही किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांच्या नावाला पसंती देणार नाही. याचा अर्थ असा होता की शिवसेनामध्ये uddhav thackeray व्यतिरिक्त दुसरा कुठलाही नेता हा मुख्यमंत्री पदाचा दावेदार होऊ शकत नाही. आपण जर अतिशय अपवादात्मक परिस्थिती बघितली तर संजय राऊत यांचे नाव सुचवले जाऊ शकते, पण ही शक्यता खूपच कमी आहे. यानंतर महाविकास आघाडीचा दुसरा घटक पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेसचा जर आपण विचार केला तर जयंत पाटील हे मुख्यमंत्री पदाचे पक्के दावेदार मानले जातात.
जयंत पाटील हे अर्थमंत्री राहिलेले आहेत. अनेक वेळा राज्याचा अर्थसंकल्पसुद्धा त्यांनी सादर केलेला आहे. त्याचप्रमाणे जलसंपदा खात्यासारखे महत्त्वाचे खाते देखील त्यांनी सांभाळलेले आहे. राज्याच्या राजकारणाचा आणि मंत्रिमंडळाचा त्यांना चांगला अनुभव आहे. त्यामुळे सध्या तरी राष्ट्रवादी जयंत पाटील यांच्याशिवाय दुसरं नाव दिसत नाही. याचा अर्थ असा होतो की जर राष्ट्रवादी काँग्रेसला चान्स मिळाला तर आपला जयंत पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पाहायला मिळू शकतात. महाविकास आघाडीचा तिसरा घटक पक्ष आहे काँग्रेस. आपण जर काँग्रेसचा विचार केला तर बाळासाहेब थोरात किंवा विजय वडेट्टीवार ही दोन नावे सध्या तरी शर्यतीत दिसत आहे. म्हणजे मित्रांनो, जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार आलं तर आपल्याला शिवसेनेमधून uddhav thackeray आणि संजय राऊत, राष्ट्रवादीमधून जयंत पाटील तर काँग्रेसमधून बाळासाहेब थोरात किंवा विजय वडेट्टीवार या पाच प्रमुख नेत्यापैकी एक नेता आपला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री म्हणून पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी अजून दोन ते तीन महिने बाकी आहे आणि या काळात महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा निश्चित केला जाईल का यावर सध्या तरी प्रश्नचिन्ह आहे. महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेले शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी sharad pawaar गट आणि काँग्रेस प्रत्येकी पंच्याण्णव ते शंभर जागा लढवण्याची ही शक्यता आहे. त्यातील विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील दोन पक्ष म्हणजे राष्ट्रवादी sharad pawaar आणि uddhav thackeray यांच्या पक्षामध्ये जागा वाटपा देखील निश्चित झाल्याची माहिती समोर येत आहे. आता फक्त राहिलेला आहे तो काँग्रेस पक्ष. प्रसारमाध्यमाशी बोलताना nana patole यांनी सांगितले की निवडणुकीचा निकाल आल्यानंतर मुख्यमंत्री ठरवलं जाईल. आता याबाबत कुठलाही निर्णय झालेला नाही. महाविकास आघाडीप्रमाणेच महायुतीमध्ये सुद्धा देखील मुख्यमंत्री पदाचा चेहरा सध्या तरी समोर आलेला नाही. महाराष्ट्रामध्ये जर महाविकास आघाडीने बाजी मारली तर uddhav thackeray, संजय राऊत, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात किंवा विजय वडेट्टीवार यापैकी एखादा नेता आपल्याला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेला दिसू शकतो. यावर मित्रांनो तुम्हाला काय वाटते? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.